शिर्डीत गुन्हेगारीचा सिलसिला सुरू असल्याचं बघायला मिळतं. दुहेरी हत्याकांडानंतर आज दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान अज्ञातांकडून सादिक शौकत शेख या वयवर्ष अंदाजे 36 असून यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला असल्याची माहिती समोर आली आहे. Shirdi येथील श्रीरामनगर या उपनगरात सादिक शेख हे या हल्ल्यात जखमी झाले असून त्यांच्यावर उपचारासाठी शिर्डीतील सुपर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. सुपर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केल्यानंतर प्राथमिक उपचार केल्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने सादिक शेख यांना पुढील उपचारासाठी PMT लोणी येथे पाठवण्यात आलं असल्याची प्राथमिक माहिती मिळते. या घटनेमुळे Shirdi ग्रामस्थ मोठ्या संख्येने श्रीरामनगरमध्ये एकत्रित येत हल्ला करणाऱ्यांचा शोध घेण्यासाठी जमा झाल्याचं बघायला मिळत आहे. Shirdi पोलिसांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेतली. Shirdi ग्रामस्थांनी Shirdi पोलीस ठाण्यात ठिय्या दिला आहे. तर पोलिसांनी दोघांना या घटनेसंदर्भात ताब्यात घेतलं असून अजून काहींचा शोध सुरू आहे. परंतु Shirdi ग्रामस्थांनी Shirdi पोलीस ठाण्याच्या पायरीवर ठिय्या दिला आहे. मोठ्या संख्येने Shirdi ग्रामस्थ या ठिकाणी जमा झालेत.